विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात एका 4 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 5 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. सदर मयत झालेल्या मुलीचं नाव नंदिनी प्रेमदास चव्हाण, वय वर्ष 4, राहणार तळेगाव नांदगाव असं आहे. हे कुटुंब ऊस तोडणी करण्यासाठी कोपरगाव येथे आले असल्याचं समजतं आहे. सदर घटना नरोडे वस्तीजवळ चराच्या कडेला घडली आहे. संतप्त नागरिकांनी मयत मुलीचा मृतदेह घेऊन टाकळी फाटा येथे नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको केला आहे. प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त करत हा बिबट्या नरभक्षक बनला असून त्याला ठार करा असा आक्रमक पावित्र्य घेत रस्त्यावर ठिय्या दिला आहे. यावेळी नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावरील टाकळी फाट्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सदर ठिकाणी police प्रशासनाचा मोठा फौज फाटा दाखल होऊन त्या परिस्थितीवर नियंत्रण मिळविण्याचा प्रयत्न करत आहे. दरम्यान मयत मुलीला अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं आहे. याबाबत वनाधिकारी यांनी त्या बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतरही ग्रामस्थांनी तालुक्यातील बिबट्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी आक्रमक भूमिका घेत रात्री 11 वाजताही रास्ता रोको आंदोलन सुरूच ठेवलं आहे. कोपरगाव police प्रशासनासह शिर्डी police प्रशासन, शीघ्र कृती दलाचे जवान या ठिकाणी हजर झाले असून परिस्थिती हाताळत आहे. कोपरगाव तालुक्यात बिबट्याची दहशत मोठ्या प्रमाणात वाढतच चालली आहे. गेल्या आठवड्याभरात बिबट्यानं लहान मुलांसह नागरिकांवर हल्ला केल्याच्या घटना ताज्या असताना आज या ऊसतोड कामगारांच्या चिमुकलीला बिबट्यानं उचलून नेत तिला ठार केलं आहे. आता तरी प्रशासन जागे होणार का, या बिबट्याचा बंदोबस्त करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
खाली बस, खाली बस. तुम्ही बसले तर बाकीचे बसतील.
बाकी शांत राहा ना, बाकी शांत राहा, एकाला बोलू द्या. काय मुद्दा राहिला तर दुसऱ्याने बोला.
7-8-10 बिबटे दररोजचा प्रॉब्लेम आहे. आता हा जीव गेला, याच्या अगोदर 4-5 जणांवर जीव गाणे हल्ले झाले. आता शिरूरमध्ये घटना पाहिली तुम्ही. प्रशासनाने जर ठरवलं तर 2 तासात बिबटे मारते.
मग त्याची परमिशन पाहिजे.
यावेळेस त्या लोकांनी रस्ता अडवला, 2 तासात ड्रोननी बिबट्या सापडला, शार्प शूटरनी तो बिबट्या मारला. असं तुम्ही का बरं नाही करू शकत?
आणि अजून एक गोष्ट, आम्ही नगरपालिकेला आवेदन दिलं.
आणि इतक्या वेळेस वन विभागाला आम्ही हे दिलेलं आहे का इथं येतोय प्रत्येक, म्हणजे एवढ्या एरियात कमीत कमी 10-15 बिबटे, प्रत्येकाला प्रॉब्लेम आहे. आता पहिला हा जीव गेला, अजून तुम्ही किती जीव घेणार आहे?
पहिला नाही.
4-5 जणांवर हमला झालेला आहे, त्याच्यात ते वाचले समजा. आता ही निष्पाप मुलगी मेलेली, काय कोण भरून देणार आहे? प्रशासन काय जबाबदारी घेणार?
उत्पन्न काय बिबट्यापासून सरकारला?
त्या बिबट्या काय आला, त्याला गोळी घालायची परमिशन द्या.
माणसाने मारला तो त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. पिंजरे लावतात, पिंजरा लावतात.
आणि शेळ्या ठेवायला शेतकऱ्यांना म्हणता तुम्ही बसा.
अहो या बा, नाही नाही, पिंजरा लावायला वन विभाग काय सांगता माहिती का? तुम्ही पिंजरा आणा, मोकर तुम्ही ठेवा, आम्ही काही जबाबदारी घेणार नाही.
अरे हो साहेब, आता साहेब, वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आता काय आणलं माहिती का?
आणि वन विभागाच्या अधिकाऱ्याला लाख लाख रुपये पगार आहे.
टॉर्च, मोबाईलची टॉर्च.
सगळ्यांच्या वतीने आम्हाला एक मोठे साहेब पण आहे, एक तर हा मुलीचा जो जीव घेतला तो बिबट्या ठार करून आम्हाला तुम्ही.
ज्याच्या घरामध्ये जाताना कळते परिस्थिती काय म्हणून त्यांची.
त्या आधी तर आम्ही मरत होतो.
ऐका, ऐका,
हे काय ऐका ना, हे कवर लोक चालणार आहे असं.
सर, फक्त मला एक म्हणायचंय, तुमचं म्हणणं ऐकायला आम्ही तयार आहे, पण 4 दिवसापूर्वी त्या मुलाची आईला उचलून नेलं बिबट्याने. त्यावेळेस म्हणे पिंजरा टाकू प्रशासन म्हणे, त्यावेळेस सुद्धा काहीच आलेलं नाही. आम्ही यावेळेस हलत नाही. ज्यावेळेस पिंजरा आणि प्रशासन येईल वन विभागाचं, त्यावेळेस तुमचा काही संबंध नाही. तुम्ही तुमचं ऐकायला तयार आहे आम्ही, पण सगळे येऊ द्या, आम्ही उठून जातो.
बर पिंजरा लाव, हे मयूर पिंजरा लाव.
नाही आले तिला कोणीच आलेलं नाही. तिथं आम्ही गेलो 17 एकर मका आहे सर. ते काय म्हणले माहिती का? टॉर्च घेऊन आले मोबाईलचे आणि काय बोलले माहिती का?
चला.
बरं त्यांना बसू द्या. आपलं काय ऐकत नाही, आपण काय करणार आहे? बसा. चला. कुठं नातेवाईक घेऊन गेले, आम्ही नाही घेऊन गेलो.
तिकडे police स्टेशनला
त्याचे मामा घेऊन गेला आहे पोरीला. मामा महत्वाचा आहे, मामा घेऊन गेला आहे पोरीचा, मामा घेऊन गेला आहे.
आपल्यासारख्या छोट्याशा माणसाची गाडी आहे, तुमच्यापैकी एखाद्या मित्राची गाडी असेल पण ती
अरे छोट्या माणसाची गाडी आहे ती, गरीब माणसाची गाडी आहे, तुमच्याच माणसाची गाडी आहे ती.
बाया माणसं बसलेले असतात त्याच्यामध्ये, असं करू नका ना.
हा, 10 माणसं तू रोजंदारीने जातोय तू. अरे काही अँब्युलन्स थांबले तिथं दवाखान्यात जायच्या. जाऊ दे, अँब्युलन्स आहे.
सरकार
सुनील ऍड कर.
तुम्ही थोडे मागा सारखा बरं.
तुम्हाला सांगितलं ना,
मुलांची शाळा इथे आहे. रात्री 5 नंतर मुलं पण नाही पाठवत.
काय करायला पाहिजे सांगा, काय करायला पाहिजे पुढे काय करायला पाहिजे?
नाही, आता आम्ही तुमच्यावरती सोडलेलं आहे सगळं, एवढ्या सगळ्यांचं की बाबा तुम्ही आमच्यापेक्षा
हे बघा, फॉरेस्टचे अधिकारी येऊन गेले, त्यांनी त्यांना सांगितलं, त्यांच्या 2 टीमा येत आहे, त्यांनी सांगितलं की दोन टीम येत, आम्ही येत, आपण बघू आपण काय करायचे ते ओरिजिनल सोल्युशन काय आहे ते आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू ना.
सगळे मिळून आपण शोध घेऊ असा हे निर्णय घेतला होता आपण. आता इथं जर सगळे लोक तिथे झाले, त्यांनी तिकडे कधी जशी घटना केली त्याला जबाबदार.
आणि बिबट्या नाहीये, नर नाहीये, मादी आहे. ती मादी पण इथं मी म्हणते डिलिव्हरी झालेली आहे आणि ती पिल्ल येता जाता मांजरीच्या पिल्लासारखी.
नाही आता काय करायचं मला सांगा.
सर आमचं एवढंच आहे, आमच्या डोळ्यासमोर पथक यावं आणि जागोजागी.
पथक आता तिथं येणार आहे, ते तिथं येणार आहे, त्याच वाड्यावरती तिकडे येणार आहे ते पथक.
हा कुठे
त्या ठिकाणी आल्यानंतर आपण कसं आहे, इथं ऐवजी आपण तिथं कधी गेलो तिथे पथक तिथं येईल, सर्व येणार.
ऐका मित्र, आता आपला ट्रॅफिक पण जाम झालेला आहे, ऐक ना.
हे बघा, ट्रॅफिक जाम झालेले आहे आणि मॅडम महत्वाचं भरपूर ॲम्ब्युलन्स आहे आजूबाजूला आहेत, पेशंटना लोकांना त्रास होतोय, विनाकारण लोक ट्रॅफिक जाम झालेली आहे, त्यांना बी या त्यांना बी त्रास होतोय.
त्याला यायला बी रस्ता द्यावा लागेल ना आपल्याला. त्याला यायला बी रस्ता द्यावा लागेल. ॲम्ब्युलन्स आता गेलेली. ए, सरक सरक मागे मागे सरक सरक मागे. हा ये पोरा या.
थांबा दादा, थांबा दादा. दादा चालू आहे, बाईक देत आहे ते. बोला बोला.
आज कोपरगाव तालुक्यातील येसगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 3 ते 4 वर्षाच्या मुलीचा आज निष्पाप बळी या ठिकाणी गेला आहे.
थांबा ना,
लक्षात घ्या,
थांबा, मुद्दा लक्षात घ्या.
याच बिबट्याने आतापर्यंत दोन महिला या महिलाने या बिबट्याने दोन महिला यानेच हल्ला केला व त्यात नरभक्षक बिबट्या हा झाला. हा नरभक्षक बिबट्यासाठी बिबट्याला ठार करण्यासाठी लवकरात लवकर वरिष्ठांकडे परवानगी मागण्यात येईल व त्यावर
पत्ता घेत नाही का काय?
त्याबाबत आवश्यक उपाययोजना करण्यासाठी
पिंजरा वगैरे व्यवस्था.
अहिल्यानगर इथून पथक, वन विभागाचे पथक या ठिकाणी बोलवलं आहे. त्याचा 1 ते 1.5 तासामध्ये ते पथक पोहोच होईल. आवश्यक उपाययोजना वन विभागामार्फत केल्या जाईल.
मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, Yeola road, Kopargaon. Tulsidas R Khubani jewellers येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर 20% सूट, 50,000च्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी 2 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा road.